सलग तिसऱ्या दिवशी अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन. अमित शहांनी देशाची माफी मागून गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा. सर्वच समाज घटकातून निदर्शने. बाबासाहेब आंबेडकरांचा संसदेत अपमान केल्याप्रकरणी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात राज्यभरात मोठी आंदोलने केली जात आहेत. बुलढाणा जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन केले जात आहे. अमित शहा यांनी बाबासाहेबांचा अपमान केल्याप्रकरणी त्यांनी देशाची माफी मागून गृहमंत्री पदाचा राजीनामा देण्याची मागणी यावेळी करण्यात येत आहे.
ते काय नेमकं आंदोलन केलं आज आणि कशासाठी होतं?
आंदोलन याच्यासाठी होतं की बेताल वक्तव्य ते करून राहिलेले आहे. त्यांना असं वाटतं की आम्हाला कोणी विरोध राहिलेला नाही आणि बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं ते कोणी एका जाती धर्मासाठी नाही, सर्वांसाठी, भारतातल्या प्रत्येक तळागाळातल्यापासून तर उच्चपर्यंत सगळ्यांसाठी त्यांनी लिहिलेलं आहे. आणि असं संविधानाचा अपमान आणि बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्याला कदाही माफी करू नये अशी मला विनंती. दुसरं असं की संविधानामध्ये महिलांना सुद्धा तेवढेच अधिकार दिलेले आहेत जेवढे पुरुषांना तेवढे, आणि यांच्या या मनुस्मृतीमुळे महिलांचे अधिकार तसेच बाकी तळागाळातल्या लोकांचे अधिकार डावलण्याचा ते प्रयत्न करीत आहेत. त्यांना ही लोकांनी, आपल्या लोकांनी सर्वांनी एकजूट होऊन त्यांना धडा शिकवलाच पाहिजे. धन्यवाद.
काय नेमकं आज आंदोलन khamgaonमध्ये करणार?
अमित शहानी जे वक्तव्य केलं आहे, खरोखर त्यांच्या मनामध्ये जे आहे संविधान बदलणे, त्याची सुरुवात संसदेमध्ये यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करून सुरुवात केली असं मानतो. परंतु या देशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो काही अनुयायी आहे तो हे कदापि होऊ देणार नाही. आज तुम्ही बघताय की संपूर्ण देशामध्ये अमित शहाच्या विरोधामध्ये आणि या NDA सरकारच्या विरोधामध्ये लोक रस्त्यावर उतरलेली आहेत. त्यांना या ठिकाणी जातीय दंगली घडवणे आहेत आणि संविधान बदलवण्याचा हा पहिला प्रयोग त्यांनी या ठिकाणी केला आहे. आमची मागणी आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचं सांगतात की आमच्या देशामध्ये जगाच्या पाठीवर सांगतात, तर जर ते एवढे चांगले आहेत तर त्यांनी अमित शहाचा राजीनामा घेतला पाहिजे आणि त्याला घरी बसवलं पाहिजे आणि त्याला कडक शिक्षा केली पाहिजे.